यू कॅन हिल युवर लाईफ, तुमचे जगणे तुमच्या हाती. भाग तीन, प्रकरण तेरा, वैभव. जे सर्वोत्तम आहे ते मिळायला मी परिपूर्ण लायक आहे. वरील वाक्य तुमच्या बाबतीत खरं करायचं असेल तर खालील विधानांवर अजिबात विश्वास ठेवू नका. पैसे झाडावर लागत नाहीत. पैसे फार वाईट असते असतो आणि वाईट मार्गाला लावतो. पैसा सैतान आहे. मी गरीब असलो तरी प्रामाणिक आहे. श्रीमंत माणसं लबाड असतात. मला पैशाच्या मागे लागायचं नाही. मला चांगली नोकरी कधीच मिळणार नाही. माझ्या नशिबात पैसाच नाही. पैसे एका वाट्याने येतात, हजार वाट्याने जातात. मी नेहमी कर्जबाजारी असतो. गरीब माणसं कधीच वर येऊ शकत नाहीत. कलाकाराला स्ट्रगल करावाच लागतो. फसवणाऱ्या लोकांनाच पैसा कमवता येतो. सगळेजण माझ्या पुढे जातात. मला जास्त मागायची हिंमत होत नाही. मी लायक नाही. मला कधीच पैसा कमावता येणार नाही. बँकेत किती पैसे आहेत कोणाला सांगू नका. कधी कोणाला उधार देऊ नका. पैसा वाचवणं म्हणजे पैसा कमवण्यासारखंच आहे. अडीअडचणीला कामाला येतो म्हणून बचत करा. मंदी केव्हाही येऊ शकते. दुसरे पैसे कमवतात त्याची मला चीड आहे. मेहनत केली तरच पैसा मिळतो. असे किती गैरसमज तुम्ही करून घेतले आहेत? अशा विचारांवर विश्वास ठेवून तुम्हाला पैसा, वैभव मिळेल असं खरंच वाटतं का? हे विचार फार जुने आणि संकुचित झाले. आपले वाडवडील असा विचार करत आले म्हणून आपणही करतो. पण तुम्हाला वैभव प्राप्त करायचं असेल तर या गोष्टीवर मुळीच विश्वास ठेवू नका. पात्रता. आपण वैभव प्राप्त करायला पात्र आहोत, मग कितीही अपयश येवो यावर आपला जोपर्यंत विश्वास नाही तोपर्यंत ते आपल्याला पटणारच नाही. हे उदाहरण बघा. एक तरुण माझ्या कार्यशाळेत श्रीमंत होण्याच्या विषयावर काम करत होता. एकदा तो अतिशय उत्तेजित होऊन आला कारण त्याने पाचशे डॉलर जिंकले होते. तो सारखा म्हणत होता, माझा तर विश्वासच बसत नाही, मी एवढे पैसे कधीच जिंकले नव्हते. ही प्रतिक्रिया त्याची जाणीव बदलत असल्यामुळे झाली आहे हे आम्हाला समजत होते. परंतु आपण या पैशाला पात्र नाही असंच तो समजत होता. नंतर तो क्लासला आलाच नाही. त्याचा पाय अपघातामध्ये मोडला होता. त्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये पाचशे डॉलर खर्च आला.
तो पुढं जायलाच घाबरत होता. श्रीमंती, वैभव याला आपण लायक नाही असंच तो समजत होता. म्हणून त्याने स्वतःला ही शिक्षा करून घेतली. आपण ज्याचा जास्त विचार करतो तेच खरे होते. वाढते म्हणून तुमच्या खर्चाला विचार जास्त करू नका. केला तर खर्च आणखीन वाढतच जाईल. जगात इतकं आहे की तुम्हाला पुरवण्यात कुठेही कमी पडणार नाही आणि हे तुम्ही पक्के लक्षात ठेवा. एखाद्या रात्री आकाशातले तारे मोजण्याचा प्रयत्न करा किंवा मुठीत वाळू घेऊन त्यातले कण मोजा किंवा झाडावरची पाने मोजण्याचा प्रयत्न करा. पावसाचे थेंब मोजा किंवा एका टोमॅटोमधील बिया मोजा. त्यातल्या प्रत्येक बीजामध्ये नवीन रोप तयार करण्याची आणि असंख्य टोमॅटो तयार करण्याची क्षमता असते. तुमच्याकडे जे आहे त्यासाठी कृतज्ञ राहा, ते वाढत जाईल. मी तर माझे घर, ऊन, पाऊस, प्रकाश, टेलिफोन, फर्निचर, नळ, उपकरणे, कपडे, वाहने, नोकरी, माझ्याजवळचे पैसे, माझे मित्र, माझी बघण्याची, स्पर्धा करण्याची, चव घेण्याची, चालण्याची क्षमता या अद्भुत धर्तीवर आनंदाने जगायला मिळते. या सगळ्याबद्दल नेहमीच कृतज्ञता व्यक्त करत असते. आपला कमीपणा आणि संकुचितपणा हा गैरसमज आपण सतत बाळगत असतो, म्हणूनच आपला विकास होत नाही. कोणत्या बंधनात अडकला आहात तुम्ही? दुसऱ्यांना मदत करण्यासाठी तुम्हाला पैसा कमवावा असं वाटतं का? याचा अर्थ तुम्ही बेकार आहात. तुम्ही वैभव नाकारता आहात असे कधी मनात आणू नका. एखाद्या मित्राने तुम्हाला जेवायला बोलवले तर आनंदाने जा. औपचारिकपणा पाळण्यासाठी जात आहोत असे समजू नका. एखाद्याने प्रेझेंट दिले तर मोकळ्या मनाने स्वीकार करा. तुम्ही स्वीकारायला तयार आहात हे जगाला कळू द्या. नव्यासाठी जागा करा. रेफ्रिजरेटर मोकळा करा. आधी साचून ठेवलेलं काढून टाका. कपाट रिकामं करा. गेल्या सहा महिन्यात जे वापरलं नाही ते सगळं काढून टाका. जे संबंध वर्षात वापरलं नाही ते तर घराबाहेर टाकून द्या. विकून टाका. काही करा. साचलेले कपाट म्हणजे साचलेलं मन. कपाट साफ करताना मी माझं मनच साफ करत आहे असे समजा किंवा तसे मोठ्याने चक्क म्हणा. निसर्गाला या सांकेतिक गोष्टी आव आवडतात. जगामध्ये सगळ्यांसाठी भरपूर आहे. हे जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा मला ते वाक्य हास्यास्पद वाटलं. जरा गरिबांकडे बघा, माझ्याच गरिबीकडे बघा, हाच विचार पहिल्यांदा मनात येतो. आपण गरीब आहोत हा विचार आपल्या मनात इतका पक्का बसला आहे की तोच आपल्या गरिबीचं कारण आहे.
मला तर फारच राग यायचा. मी श्रीमंत नाही याला दुसरं कोणी नाही, मीच कारणीभूत आहे. मी लायक नाही, मी पात्र नाही, पैसा कमवणं कठीण असतं, माझ्यात तेवढी धमक, हुशारी नाही, या सगळ्या समजुतींनी मला श्रीमंत होण्यापासून मागे ओढलं आहे. पैसा कमवणं फार सोपं आहे. कसं वाटलं हे वाक्य? त्यावर विश्वास बसतो तुमचा? चीड येते. तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात का? हे पुस्तक तुम्हाला खिडकीतून बाहेर फेकून द्यावंसं वाटतं का? तसं असेल तर ते चांगलं लक्षण आहे. मी तुमच्या मर्मावरच बोट ठेवले म्हणायचे. त्या ठिकाणी तुम्ही सत्याला विरोध करत आहात, अगदी तिथेच. याच ठिकाणी तुम्हाला लक्ष द्यायचं द्यायचंय. पैशाचा ओघ स्वीकारायला आता तुम्ही तयार राहिले पाहिजे. बिलावर प्रेम करा. बिलं बघून चिडायचं आता बंद करा. पैशाची काळजी करणं आता सोडून द्या. पुष्कळांना एक तारखेला आलेलं बिल आवडत नाही. ही बिलं म्हणजे आपल्याला देण्याच्या क्षमतेची जाणीव करून देतात. तुमची देण्याची ऐपत आहे म्हणूनच दुकानदार तुम्हाला उधार देतो आणि महिन्यानंतर मागवतो. मला जर जितकी बिलं येतील तितका आनंद होतो. मी तर त्या बिलाचे आणि लिहिलेल्या चेकचे कधी कधी हलकेसे चुंबनही घेते. तुम्ही जर उधारी चुकवताना चिडाल तर तुमच्याकडे पैसा कधीच येणार नाही. तुम्ही आनंदाने बिलं चुकव चुकवती केली तर पैशाचा ओघ दुसरीकडे जात होता तो तुमच्याकडे वळेल. पैशांना मित्र समजा. जबरदस्तीनं खिशात कोंबायची वस्तू असेच समजू नका. तुमची नोकरी, तुमच्या बँकेतला अकाउंट किंवा तुमची गुंतवणूक किंवा तुमची बायको, मुलं ही काही तुमची हमीपत्रे नाहीत. तर या सगळ्या गोष्टी निर्माण केल्या त्या परमेश्वराशी संपर्क साधण्याची तुमची क्षमता हीच तुमची हमी आहे. जी बाहेर शक्ती आहे तीच माझ्यात आहे असं मला वाटतं. या वैश्विक शक्तीकडे अमाप आणि अमर्याद असं देण्यासारखं आहे आणि आपल्याला त्याची गरज आहे. ते मिळवण्याचा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. फोन करताना मी नेहमी फोनला धन्यवाद देते. फोन हे पैसा आणि प्रतिष्ठा मिळवून देणारे आणि प्रेम व्यक्त करण्याचे एक साधन आहे असे मला वाटते. मला जेव्हा मित्रांशी मित्रांची पेशंटची जिव्हाळ्याची पत्रे येतात, मनी ऑर्डर्स येतात, तेव्हा मी माझ्या पोस्ट बॉक्सेसचे सुद्धा आभार मानते. निरनिराळी बिलं येतात तेव्हा माझ माझ्या पैसे देण्याच्या क्षमतेवर त्याचा विश्वास आहे म्हणून मी त्यांचे आभार मानते. माझ्या दा दारावरच्या बिला बेलचे आणि प्रवेशद्वाराचे देखील आभार मानते, कारण घरात जे येणार आहे ते चांगलंच असणार आहे याची मला खात्री असते. माझं आयुष्य चांगलं आणि आनंदात जावं असं मला वाटतं आणि ते तसंच आहेच.
हे सर्वांसाठी आहे. एक जण माझ्याकडे आला. त्याला श्रीमंत होण्याच्या काही टिप्स हव्या होत्या. तो धंद्यामध्ये हुशार होता. वर्षाला एक कोटी मिळावे असे त्याला वाटत होते. तुम्हाला ज्या युक्त्या मी सांगत आहे त्याच मी त्याला सांगितल्या. लवकरच त्याने चिनी मातीच्या भांड्याच्या व्यवसायात प्रचंड पैसा मिळवला. या पैशाचा उपयोग तो आता आपलं आयुष्य आनंदात घालवण्यासाठी करतो. इतरांच्या उत्कर्षावर जळू नका. तुमचा उत्कर्ष लवकर व्हावा असे वाटत असेल तर दुसऱ्यांच्या उत्कर्षावर जळू नका. ते कसे वाटेल तसा पैसा खर्च करत आहेत यावर टीका करू नका. त्याच्याशी तुमचा काहीही संबंध नाही. प्रत्येकाचे स्वतःचे असे काही कायदे किंवा नियम असतात. तुम्ही फक्त तुमच्या विचारांवर लक्ष ठेवा. इतरांच्या श्रीमंतीचं कौतुक करा. सर्वांसाठी अजून पुष्कळ आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही झाडूवाल्याशी उद्धटपणे वागता का? तुम्ही दसरा दिवाळीला नोकरांना इनाम द्यायचं टाळता का? ऐपत असूनही तुम्ही चिक्कू माणसाप्रमाणे एक एक पै वाचवण्यासाठी स्वस्तातली शिळी भाजी विकत घेता का? स्वस्तातला माल विकत घेता का? हॉटेलात गेल्यावर सर्वात कमी किंमत असलेली डिश मागवता का? मागणी तसा पुरवठा असा एक नियम आहे. यात मागणी प्रथम असते. जिथे मागणी असते तिथेच आधी पैसे आधी पैसा जातो हे लक्षात ठेवा. मनच्चू समोर आणा अफाट सागर. तुमचा उत्कर्ष पैशांवर अवलंबून नाही, तो तुमच्या उत्कर्षाच्या जाणीवेवर अवलंबून आहे. तो जे विचार जेवढा मनात रुजवाल तितकंच जास्त जास्तीत जास्त तुम्हाला यश मिळेल. मी तर नेहमी माझ्या डोळ्यांसमोर मी समुद्रकिनाऱ्यावर उभा आहे अशी कल्पना करते. हा अमर्याद समुद्र आपल्यासाठी आहे, पण तुमच्या हातात त्यातून घेण्यासाठी काय आहे हे कधी बघितलं आहे का? चमचा किंवा तळाला छिद्र पडलेलं भांडं, कागदाचं किंवा काचेचा पेला की एखादी पाईपलाईनच टाकली. आजूबाजूला बघा, कितीही माणसं तिथं घेण्यासाठी आली असली तरी आणि त्यांनी कितीही नेलं तरी समुद्र आटत नाही. तुम्ही समुद्र कोरडा कधीच करू शकणार नाही. तुमचं भांडं ही तुमची जाणीव आहे आणि तुम्ही तिचा आकार कितीही मोठा करू शकता. तुम्ही तिचा विस्तार कराल तेवढंच तुम्हाला मिळेल. हे चित्र सतत मनात घोळवत राहा.
तुमचे बाहू पसरा. दिवसातून एकदा तरी मी माझे बाहू पसरते आणि म्हणते, जे जे चांगले आहे आणि अमाप आहे त्याचा मी खुल्या दिलाने स्वीकार करते. असे म्हटल्याने मी विस्तारत असल्याची जाणीव होते. माझी जशी इच्छा आहे तसेच आणि तेवढेच मला तो परमेश्वर देतो आणि मी माझ्या इच्छा कितीही वाढवू शकते. ते एखाद्या वैश्विक बँकेसारखं आहे. माझ्या क्षमतेमध्ये वाढ करून मी ती ठेव म्हणून या बँकेत ठेवते. ध्यानधारणा आणि सकारात्मक विचार ही माझी ठेव आहे. यामध्ये रोज वाढ करायची सवय करा. पैसे कमवणे पुरेसे नसते. पैशाचा उपभोग घ्यायला हवा. तुम्ही कधी पैशाचा आनंद लुटता का? नसाल तर का नाही लुटत? प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायला हवा. घेता येतो? तुम्ही घेत नसाल तर का घेत नाही? कोणता नकारात्मक विचार तुम्हाला रोखून धरतोय? चला तर मग, पैसा ही फार गंभीरपणे विचार करण्याची गोष्ट नाही. जरा नीट विचार करा. ते एक विनिमयाचे साधन आहे, बस, दुसरं काही नाही. तुम्हाला पैशाची गरज नसती तर तुम्ही काय केलं असतं? पैशाबद्दलचे आपले विचार जरा बदलायची गरज आहे. पैशाबद्दलच्या समज गैरसमजांना धक्का दिला तर लोकांना राग येतो. मला बदलण्याची इच्छा आहे. मी माझे जुने समज सोडून द्यायला तयार आहे. आपल्या उत्कर्षाच्या दृष्टीने या दोन सकारात्मक विचारांवर जास्त जोर देण्याची गरज आहे. ठराविक कमाई ही मानसिकताच आता बदलायला हवी. महिन्याच्या महिन्याला ठराविक पगार यावा यावरच समाधान मानून त्या दातेला, परमेश्वराला संकुचित करू नका. ठराविक येणारा पैसा ही लहानशी धार आहे. ती मर्यादित आहे, पण तो देणारा अमर्याद आहे. अशा अगणित धारा आहेत. आपण त्याचा स्वीकार करायला शिकले पाहिजे. तो देणारा कुठूनही देतो, कसाही देतो यावर आपला विश्वास असला पाहिजे, असायला हवा. त्यामुळे अनेक धारा आपल्या दिशेने वाहू लागतात. पैसे कमवण्याच्या नवीन मार्गाचा विचार मी खुल्या दिलाने करायला तयार आहे. अपेक्षित आणि अनपेक्षित मार्गाने येणाऱ्या पैशाचा मी खुल्या दिलाने स्वीकार करतो. अथांग असा मी अथांग अशा पुरवठ्यातून अपरिमित मार्गाने मला जे मिळत आहे त्याचा त्याचे मी स्वागत करतो. सुरुवात कितीही लहान असो, तिचे स्वागत करा.
आपली प्रगती होण्यासाठी जेव्हा तुम्ही धडपडत असता तेव्हा तुमच्या स्वतःच्या क्षमतेबद्दल जे समज असतात त्यानुसारच मिळते. एक लेखिका होती. तिला व्यावसायिक लेखक म्हणून नाव आणि पैसा कमवण्याची इच्छा होती. तिचे एक सकारात्मक वाक्य असे होते, मी एक लेखक म्हणून चांगला पैसा मिळवत आहे. असा विचार केलेल्या तीन दिवसानंतर ती नेहमीच्या एका कॉफी हाऊसमध्ये रोजच्याप्रमाणे नाश्ता करायला गेली. लिहिण्यासाठी काही कागद काढले. तेवढ्यात हॉटेलचा मॅनेजर तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तू लेखिका आहेस ना? मग माझं एक काम करशील? असे म्हणून त्याने बरेच कोरे मेनू कार्ड आणले आणि त्यावर Turkey lunch special three point nine five pound असे लिहायला सांगितले आणि एवढे लिहायचे मानधनही देण्याचे कबूल केले. या लहानशा प्रसंगाने तिच्या कमाईला सुरुवात झाली. तिने स्वतःच्या लेखनातून कमाईला सुरुवात केली. उत्कर्ष ओळखायला शिका. पावलोपावली तुम्हाला उत्कर्षाची संधी आहे, ती ओळखायला शिका. तिचे स्वागत करा. न्यूयॉर्कमध्ये आईक नावाचा एक गरीब रेव्हांड रेव्हरंड होता. तो मोठमोठ्या हॉटेलसमोरून जाताना, राजप्रासादासमोरून जाताना, कारच्या शोरूमसमोरून जाताना, कपड्याच्या दुकानासमोरून जाताना आनंदाने म्हणायचा, हे माझं आहे, हे माझं आहे. हे सगळं अमर्याद भांडाराला तो छोटासा हिस्सा आहे. हे ओळखायला शिका. स्वतःच्या अपेक्षा वाढवायला शिका. चांगले कपडे घातलेली माणसे बघून तुमच्या मनात असा विचार आला पाहिजे की त्यांना किती किती मिळालं नाही. सर्वांसाठी इथं अगदी मुबलक प्रमाणात आहे. दुसऱ्याचं चांगलं आहे ते मला नकोय, पण माझ्यासाठी जे चांगलं आहे ते मला नक्कीच हवंय. आणि असं वाटूनसुद्धा आपल्याला काहीच मिळत नाही. काही क्षणापुरतं ते आपल्या जवळ असतं आणि मग ते दुसरीकडे जातं. काही वेळा ते काही पिढ्यापर्यंत टिकून राहतं, पण नंतर त्याचा ऱ्हास होतो. जीवनाच्या प्रवाहाला एक नैसर्गिक लय आहे. गोष्टी येतात, जातात. जेव्हा काही जातं ते काहीतरी चांगलं येण्यासाठी जात जातं असं मला वाटतं. कौतुक स्वीकारा. बऱ्याच जणांना आपण श्रीमंत असावं असं वाटतं, परंतु तसं कोणी म्हटलेलं आपल्याला आवडत नाही. माझ्या ओळखीच्या अनेक नट नट्या अशा आहेत की ज्यांना आपण स्टार व्हावं असं मनातून वाटत असतं, परंतु तसं कोणी कौतुक केलं तर ते मागे सरकतात.
कौतुकाचे शब्द हे तुमच्या प्रगतीचे लक्षण असते. दिलदारपणे त्या कौतुकाचा स्वीकार करा. लहानपणी कोणी काही प्रेझेंट दिले तर आभार मानायला माझ्या आईनं मला शिकवले होते. मी शिकवण माझ्या आयुष्यातला फार मोठा ठेवा आहे. रोज सकाळी उठताना नवीन दिवसाचे आनंदाने स्वागत करा. आपण जिवंत आहोत, निरोगी आहोत, आपल्याला मित्र आहेत, आपण एक निर्माते आहोत. आनंदाने जगणाऱ्या माणसाचं आपण एक जिवंत उदाहरण आहोत, याचा आनंद माना. सर्वोच्च भावनेनं जगा. तुमच्यामध्ये घडणाऱ्या बदलाचा आनंद लुटा. प्रकरण तेरा वैभव येथे संपलेला आहे. धन्यवाद.